किशोर निकम प्रथम कोपर्डीतील अत्याचाराला बळी पडलेल्या माझ्या ताईच्या स्मृतीस आणि सीमेवर शहीद झालेल्या माझ्या बांधवांना मी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. आज आपण येथे ऐतिहासिक संख्येने आपल्या विविध मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जमलेलो आहोत. काल परवापर्यंत औरंगाबादमध्ये चर्चेचा विषय होणारा आपला मराठा क्रांती मूक मोर्चा आज जगात चर्चेचा विषय झाला आहे. एवढं होऊनही बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे की मराठ्यांचा मोर्चा एवढा शांतपणे कसा? तर मी सांगू इच्छिते की वाघ हा शिकारीला निघाल्यावर शांत चालत असतो. आजच्या घडीला माझ्या सहित सर्व माता भगिनींना शिवरायांच्या स्वराज्यात सुरक्षित का वाटत नाही? आपण पाहतो की आजच्या महिला महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, पण पण दोन टक्के सुद्धा संरक्षण नाही. साडेतीनशे वर्षांपूर्वी म्हणजेच शिवरायांच्या काळात याच महिलांना आरक्षण नव्हते, पण शंभर टक्के संरक्षण होते. तुम्ही जर उद्या त्या जिजाऊचं रक्षण नाही केले तर तर तुम्हाला भविष्यातील शिवबा कसा दिसेल? ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत माझ्या कितीतरी समाज बांधवांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. आरक्षण नसल्यामुळे माझ्या कितीतरी ताईदादांच्या भविष्याची दारे बंद झाली आहेत. शेतकरी बांधवांचे प्रश्न वाढले आहेत, पण पण जमिनी कमी झाल्या आहेत. त्यांच्या आयुष्याची हमी घेणारा हमीभाव त्यांना मिळत नाही. मग आता तुम्हीच सांगा, खरंच या शेतकरी राजाच्या रक्षणाची जबाबदारी आपली नाही का? नुकतेच भारताने पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांना संपवले, पण या ऑपरेशन मध्ये मराठा बटालियन व शीख बटालियनचे जवान होते. अहो, तुम्हाला रक्षणासाठी मराठे दिसतात, मग आरक्षण देण्यासाठी का नाही दिसत? बस झाल्या आता वरच्या मजल्यावरच्या चर्चा. काय आईचं इमान राखत आता कृती करा, आता कृती करा. शेवटी आपल्या सर्वांच्या वतीने मी सरकारला आपल्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याची विनंती करते. कारण मी सरकारला हेही सुचवू इच्छिते की तुम्ही आता मला फक्त एक मराठा लाख मराठा म्हणताय, पण जर तुम्ही कारवाईला उशीर केलात तर एक मराठा कोट मराठा काय असतो ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.